Good afternoon, dear parents. सर्व पालकांना कळविण्यात येते की उद्या 31 जुलै रोजी चौथी, पाचवी, सहावी, सातवी, 4th, 5th, 6th, 7th या वर्गाची पॅरेंट्स मीटिंग, पालक भेट उद्या 31 जुलै रोजी सकाळी 10:30 वाजता शाळेमध्ये आयोजित केली आहे. नुकत्याच पार पडलेल्या फर्स्ट युनिट टेस्टचे पेपर उद्या पालकांना दाखवण्यात येणार आहेत. त्याचबरोबर चौथी ते सातवी, 4th to 7च्या जे विद्यार्थी आहेत, जे वर्ग आहेत, त्या वर्गातील पहिले टॉप 3 विद्यार्थ्यांचे आज मी फोटो ग्रुपला टाकलेले आहेत. ज्यांचा पहिला, दुसरा, तिसरा क्रमांक नंबर आला, त्या सर्व विद्यार्थ्यांचे खूप खूप अभिनंदन आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. त्याचबरोबर उद्या जी आपली पॅरेंट्स मीटिंग आहे, ही अत्यंत महत्त्वाची पॅरेंट्स मीटिंग आहे. आपल्या मुलांनी मागील 1.5 महिन्यामध्ये जे पार्ट 1 आहे, पार्ट 1चा जो सिलेबस शिकवण्यात आलेला आहे, त्या पार्ट 1वर आपली फर्स्ट युनिट टेस्ट झालेली आहे आणि त्या फर्स्ट युनिट टेस्टमध्ये आपल्या मुलांना सर्व विषयामध्ये किती मार्क पडलेले आहेत याचे सर्व पेपर पालकांना उद्या बघायला मिळणार आहेत. त्याचबरोबर उद्या पालकांनी येताना महिला पॅरेंट्स आणि जेंट्स पॅरेंट्स दोघांनीसुद्धा यायचं आहे. सर्व वर्गाचे आम्ही लिस्ट तयार केली आहे आणि सर्व विद्यार्थ्यांचे आई आणि वडील या दोघांच्याही सिग्नेचर या आपण आपल्या अटेंडन्सला घेणार आहोत. त्याचबरोबर आई वडील दोघांनाही विद्यार्थ्यांना भेटून पॅरेंट्सनी क्लास टीचरला भेटायचं आहे, त्याचबरोबर मलासुद्धा भेटायचं आहे आणि विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विषयावर सकारात्मक चर्चा उद्या सर्व पालकांनी क्लास टीचरसोबत, संबंधित विषय शिक्षकांसोबत करायची आहे आणि आपल्या मुलांना अधिकाधिक प्रोत्साहन आपलं द्यायचं आहे. मुलांमध्ये एज्युकेशनल स्पर्धा आपल्याला तयार करायची आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही सर्व नियोजन करत आहोत. उद्या पॅरेंट्स मिटिंगला कोणी ॲबसेंट राहू नका. आई वडील दोघांनी या आणि क्लास टीचरला भेटून आपल्या मुलांचे पेपर अवश्य बघा आणि त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप द्या, त्यांना प्रोत्साहन द्या, त्यांना अभ्यासासाठी अधिकाधिक प्रोत्साहन द्या आणि आपल्या मुलांना क्वालिटी वेळ द्या. धन्यवाद.